श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी Sachin रेडीज. आज आहे शुक्रवार. आज मेघना महालक्ष्मी मातेची पूजा करते. तर आज म्हटलं सकाळी सकाळी पहिले आपण आपल्या देवांची पूजा करूया छानपैकी मस्त. हे बघा, ही आमची महालक्ष्मी माता आतमध्ये बसलेली आहे, बाप्पा बसलेले आहेत, सगळे मस्त टकाटकमध्ये आज आंघोळ बिंघोळ करून टकाटकमध्ये रेडी आहेत. <laughs> आणि अशा पद्धतीने आमचा शुक्रवार सुरू झालेला आहे. Good morning everyone. ऑफिसला निघालेलो आहे आणि हा माझा नवीन हेअरकट आहे जो मी ऑफिसमध्ये जाऊन सरळ करणार आहे जसं नेहमीप्रमाणे. तर मस्त थोडंसं ढगाळ आणि थोडंसं थोडंसं ऊन असं थोडंसं क्लायमेट आहे. चला निघूया.
Hello, welcome. एवढी हसते का? तर इतकी छान हवा सुटली आहे ना. मी सेकंड फ्लोअरला राहते फक्त, पण हवा अशी आहे जसं काय, हे बघा, हे बघा, माझे केस बघा. वा, मस्त वाटतं एकदम था छान थंड थंड थान <laughs> छान थंड थंड. हे बघा, हे बघा, म्हणून खूप छान वाटतंय. म्हणून म्हटलं चला शूट करून घेऊया. पाऊस तर गेलाय पण थंड वारा आहे. आजूबाजूला वाऱ्याचा आवाज पण येत असेल आणि झाडांचाही आवाज येत असेल ना तुम्हाला. दाखव.
दोनच मिनिटं, जास्त नाही.
मी एरोप्लेन एरोप्लेन हे बघा कसं करतो मी.
एरोप्लेन आहे.
आणि तुम्हाला पण असं शिकायचं असेल तर शिका.
अजून शाळा कधी चालू होईल ह्याची खूप आतुरतेने वाट बघितली जात आहे. त्याने नाही, आम्ही वाट बघतोय.
आणि हे बघा, असे नीट क्लीन असलं
हे दिवसभर हे सगळं शिकावं लागतंय आणि बघायला लागतंय.
आणि हे हे नीट क्लीन असलं कीच करा. आणि आणि हे बघा कसं झालंय माझ्या हाताला.
नाहीतर काय होतं?
हे बघा, हे बघा,
झालं, दाखवून झालं किती धूळ आहे ती.
त्यांनी हे निघणारच नाही आता.
उद्या हे साफ करून घ्यायचंय.
काय?